नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
बोरिवडे पोलीस पाटलांनी लाच मागितल्या प्रकरणी अँटी करप्शनची कारवाई. बोरिवडे गावचे तक्रारदार हे चोरून देशी दारू विक्री करतात, या कारणासाठी तुझ्यावर दारू विक्री करतोस म्हणून कोडोली पोलीस स्टेशनमध्ये अर्ज केला आहे. तुझ्यावर कोडोली पोलीस ठाण्यात कारवाई होणार असून ती तक्रार मागे घ्यायची असेल आणि तुला जर दारू विक्री करायची असेल तर 5000 रुपये द्यावे लागतील, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशी मागणी केल्याचा अर्ज बोरिवडेचे पोलीस पाटील भरत शंकर सूर्यवंशी यांची तक्रार तक्रारदार यांनी अँटी करप्शनकडे दाखल केली आहे. या अर्जाची अँटी करप्शनने पडताळणी केली असता पोलीस पाटील सूर्यवंशी यांनी तक्रारदार यांचेवर कोडोली पोलीस ठाणे येथे दारूचे अनुषंगाने तक्रार दाखल असून सदरची तक्रार कोडोली पोलीस ठाणे येथील पोलीस यांच्याकडून मिटवतो, तसेच तक्रारदार यांना दारूचा धंदा सुरू करण्यास परवानगी देतो. यासाठी कोडोली पोलीस ठाणे येथील पोलीस यांना 5000 रुपये द्यावे लागतील, असे सांगून तक्रारदार यांच्याकडे पोलीस पाटील सूर्यवंशी यांनी 5000 रुपयाची मागणी करून तडजोडी अंती 3000 रुपयांची लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. म्हणून बोरिवडेचे पोलीस पाटील भरत शंकर सूर्यवंशी यांच्यावर अँटी करप्शनने कारवाई करत सूर्यवंशी याला ताब्यात घेतला आहे. याबाबत कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.